हे दर्शन केलं का नाही?
नाही ना भाई, आताच तर चालू आहे.
आत अरे आम्ही लेट आहे भाई, तुमच्या पहिले पोहोचलो. दादा एकदम चिकना दिसतो.
बघ बाबू, मोग्याम भाऊ खुश हुआ. हा हा हा, हसून दाखव त्याला जरा.
तर हे गाईज, कशा आहात तुम्ही? I hope सर्व माहीत असतील. तर आपल्या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. जस्ट दहा वाजलेत आणि आम्ही आज थोडा लेट झालो. दादा ताई पुढे गेले म्हणजे दर्शनाला. हे बघा, आता आम्ही चाललोय. दादा आहे, यश आहे, जितू आहे. आम्ही चौघात लास्ट आलो. काल थोडा जास्ती नाचलो म्हणून टाइम झाला थोडासा. तर आता चाललोय दर्शनाला एकदम पायी पायी. अजून खालीच आहे. किती टाइम लागतो जितू? अर्धा तास. मस्त खालून पहिल्यांदा चाललोय खालून, नाहीतर नेहमी गाडी ठेवतो म्हणजे तिथं. आता मस्त इथून तशा शिड्यात तशा वरती जाऊ. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर चला तर चला काही पायथ्याशी पोचलोय. हे बघा किती सुंदर असं मंदिर आहे आणि इकडून वरती जायला रस्ता आहे. पहिले दर्शन वगैरे घेऊ. हे बघा किती मस्त चमकतं बघा तो वरती. आज गर्दी नाही आहे रे, जाम कमी आहे, नाही तर आवरी गर्दी असते. तर चला आता दर्शन घेऊ. चला काहीच मंदिरात पोहोचले, आता दर्शन घेऊ. कसली भारी मूर्ती आहे. दादा इथे दर्शन घेऊ. तर चला काही जस्ट पायथ्याशी दर्शन झाले, चौघांचं झाले, मस्त पटापट केलं. आणि आता तुम्हाला हे बघा इकडे चिक्की आहेत मगनलाल, इकडे हार. हे कुठे जायचं आता? हा कुठून रस्ता? इकडून ना, इकडून ना. इकडे बघा टोप्या आहेत तिकडे, इकडे मिठाई वगैरे, मिठाईंचे स्टॉल बघा किती आहेत. आणि तिकडे हार आहेत. आणि तिकडे ती बोर्ड बघा ती कसली भारी आहे.
हे बघा चल, तिकडे नाश्ता करायसाठी आहे आणि इकडे खेळण्यासाठी बघा. आता चला चालू आहे आता वरती. इथून रस्ता ना, हा इथं पण आता माझी रील्स काढायची, आता इथे मी रील्स काढता. तर चला तर चला आता वरती ना, तर चला जाऊ वरती. तर चालायला मजा येईल भाई, कोण थकू नका,
आपण बिलकुल नाही.
नॉन स्टॉप चालायचा आपण. तर चला कोण थकतं बघू.
कोण पहिला पोचतो बघू जरा.
हा असं असं चला, मध्ये मध्ये स्टॉल आहेत, तसं वरती जाऊ तसं बघ, तसं समजेल आपल्याला. तर चला पहिल्यांदा चालू आहे खालून चालत. चला गाईज अर्ध्या रस्त्यावर पोहोचलोय. अजून किती मिनिटं? फक्त दहा मिनिटं. किती? दहा पंधरा मिनिटं. आणि इकडे ते बघा कुंकू वगैरे सर्व. तुमचा लाडका लबुबू पण आहे तिथे. <laughs> आणि इथे पर्स मगनलाल, अरे फेमस वाटतं मगनलाल. बघू तिथं मगनलालला. हे बघा आला मंदिर. पोचू आता फक्त पाच किंवा दहा मिनिट. तर चला हे बघा इकडे फ्रेम आहे इकडे ना. हा हे बघा, हा बघा इथे दर्शन घेऊ. तर चला तर चला काही जस्ट पोचलोय. फक्त दोन मिनिटावर टर्न आहे. मी इथे थकलो भाई, थोडंसं थकलो पण थांबलो नाही. हे बघा यांना काही दमत नाही, नुसते चालतायत. आता मजा येईल, तसं जवळ जातोय तशी अजून मजा येईल. आता फक्त टर्न मारून इकडे देवी आहे. तर चला काय
येणार नाही का हो?
तुम्हाला दम नाही लागला का? हे तुमचा कामच नाही. हे बघा आलं मंदिर एकदाशी. गर्दी आहे थोडी आहे. हा केव्ज आहेत. आणि इकडे मंदिर. शाळेत जायचं का? आणि तिकडे मग शाळेतली पिकनिक. आणि ए ते तिथे दादाच आहेत. हे बघ ना, ते बघ तिथे दादाच आहेत.
हे बघा सर्व एक मस्त मंदिर आहे बघा, आई माऊली चौदो दो एक केस. तिकडून डायरेक्ट खाली एकदम भारी पंधरा मिनिटामध्ये पोहोचले बघा. आणि तिथे बाबू आहे. हे बघा.
हे नाही, हे आयांना सांगा. ऐ, चला आवाज दे, चला बॉल दाखव बाबू.
ए दर्शन केलं का नाही आत?
नाही ना भाई, आताच तर चालू आहे.
अरे आम्ही लेट आहे भाई, तुमच्या पहिले पोहोचलोय. दादा नऊ वाजता आलता उठवायला. हे बघा.
बॉल घ्या, बॉल घ्या, चल बॉल घ्या. त्या आवाज द्या, तो ना आला. ए बाजू, आई बाजू. ए आडवा आडवा
त्या थोड्या वेळात दर्शन करायला जाऊ.
हा घे, तसा घे. फोटो काढू थांब ना. ए, थांब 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 भाऊजी थांब.
जस्ट आले प्रियाच्या अंगामध्ये. ताई दोन मिनिटं साईड.
हे थांब थांब थांब.
दर्शन करू. कसा वाटला भाई?
लय डेंजर बाई, खतरनाक काम लय.
आणि प्रियाने तिच्या अंगात आलेले डायरेक्ट. आणि हे बघा,
यांचं अजून मागेच आहे.
हे अजून पाठीच आहेत. मी गेलो फटाफट ब्लॉग काढायला बाबा.
मी पण भाई पटापट घेतला. मला माहित आहे मंदिरात घुसल्यावर प्रियाच्या अंगात येतो, त्यामुळे
बरं ब्लॉग तरी बंटी पहिले बोला स्टार्टिंगला, तिच्यावरती लक्ष ठेवा.
बरोबर आहे. चल चल आता कुठं टाकली का
तर चला आता बाहेर जायचा मार्ग. आता बाबूचे टकले करायचे. तर चला चला काही बाबूचे केस कापायला घेतले.
हे येऊ झालं. हे भारी आहे.
समोरून.
तरी आमच्या कोणी दया नाही.
जाऊ का तिकडे? लागेल. बाबूचे केसा कापून झालेले आहेत आणि नशीब आम्ही लवकर आलो. इकडे बघा गर्दी बघा आता, जसं तसा टाइम वाढतो तसं तशी गर्दी बघा, तसं तसं सर्व भरत चालले. आता इथचा दरवाजा खोलले, त्याच्यानंतर इकडचं पण खोलतील. तर चला आता सध्या बाबू गेले बाहेर, म्हणजे आता आम्ही इथून जाऊ बाहेर. तर चला हे बघा हे पण पाठी आहेत. चला काही जस्ट आलाय बाहेर. आता इथे लावले फोटो बरोबर.
राहू दे त्याला, दे भर किती काम.
ते बघा इथे याचा फोटो काढतात. जितू काय जितू, ए जितूचा फोटो काढ रे, उदास झाले. अय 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 त्या जाऊन दे, पहिले याचा फोटो काढ. तू जितूचा फोटो काढ. का रे? होय बंटी, ए तू याचा फोटो काढ यार, याला राग आला यार. काय बाहेर आलेलो. हे बघा मस्त डोंगर वगैरे आहेत. आतमध्ये जाऊन देत नाही कारण शाळेंचा ना ते फक्त एंट्री, शाळेतली ट्रिप गेली म्हणून त्यांना. हे बघा
दोन दोनची लाईन करायची.
बघा कसला बाहेर दिसत. आणि इथून खाली बघा कसला व्ह्यू आहे. तिकडे त्या डोंगरी वगैरे आहेत. वरती जाऊन देत नाही, वरती नाही जाऊन देत ना
गाडी साफ केली मारी नाही बनवलं ते आहे डोंगराला.
त्या इथल्या भाऊ.
दर्शन झालं.
हो तुझा. तर चला आता निघालोय खाली जायला. चला चला काय बाबूचे केस कापून झाले.
जायवल जायवल काढून दिलं.
जायवल विसरलो, काल बी सांगलेला आज बी सांगतो दादा.
<laughs>
तर जाताना भेटले मस्त, तर एकदम चिकना दिसत.
बघ बाबू मोग्याम भाऊ खुश हुआ. हा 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 हसून दाखव त्याला जरा.
तर चला आता जाऊया. चला दुसरी करवून करताना कॅमेरा काही मस्त पेंट आणले. आता आपल्याला जायचा आणि डीजे लावायचा. तर चला पहिले आपण पण जाऊ. हे बघा, चला गाईज, बारा वाजले, जस्ट आलोय. आणि इकडे बघा आता लावले सेटअप लावायचा चालू केले. किती टाइम लागेल रे?
लगेच अभी ठीक करके देता.
हा दहा मिनिटांनी का? दहा मिनिट पण नाही, फक्त का सगळा ॲज it is लावलेला, फक्त लाईट काढलेल्या होत्या आणि मशीन. आता मशीन वगैरे लावू आणि मग लगेच आपला लावतो साऊंड. तर चला चला काही सेटअप वगैरे लावून गेले आणि दादाने चालू केले पॅक करायला. आणि तिथं पोरा खेळताना आता बॅट बॉल आहे बघा. आई आता पॅक करायचं होतं ना, वापिस काय केली? ते घालवला का बॉल? तेव्हा ते बॉल पण घालवला. आता थोड्या वेळात लावा त्या सेटअप. आता कसं जेवायचा वेळ झाले, दुपारचे दोन वाजलेत. भाईने घेतले बघा जेवायला, मी खातो भाजी. इथं मटण आहे बघा, यशदाने पण घेतले. तर चला जेवण करू. अरे रसा घे ना अजून,
बस के भाई किती आहे?
इथूनच घेशील का? तर चला आता मस्त पापड बिपड देऊ. तर चला जेवण करू.
तर काही जिकल जो संगीत खुर्चीमध्ये जिकेल ना त्यासाठी आपण मस्त एक नऊवारी ठेवलेली आहे. तुम्ही फक्त ब्लॉग मध्ये लास्ट पर्यंत बघा, एंडिंग पर्यंत सगळं काही बघायला भेटेल तुम्हाला, टेन्शन नका घेऊ. सो माझा आवाज येत नसेल, माझ्या आवाजाला इग्नोर मारा, कारण की सेटअप चालू आहे. तुम्ही फक्त ब्लॉग एन्जॉय करा फक्त.
ए वहिनी नाच ना, नाच नाच. ए आवड जा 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 पटकन. नाही नाही ही आहे यार. ताई गेली, ताई गेली, ताई गेली. ए वन जोडी मधली एक जोडी गेलेली आहे. यांची ए वन जोडी असते. आता एक बाद झाले, एक आहे. ब्लॉग एन्जॉय करा, लास्ट पर्यंत एन्जॉय करा ब्लॉग. नाच नाच. ए ब्लॉग एन्जॉय करा गाईस, सिरियसली नाही मजा येणार आहे. फक्त तुम्ही एन्जॉय करा, लास्ट पर्यंत एंडिंग पर्यंत बघा. हो देवा, नाचो. वहिनी हारली, वहिनी हारले. नाही ना आहे वहिनी आहे वाटतं. काही नाही वहिनी बाहेर, डायरेक्ट पहिल्याच राऊंडला बाहेर. चल वहिनी बाहेर. गाईज पहिलेच पहिल्याच राऊंडला वहिनी बाहेर गेले.
ये मैना पिंजरा बनाया सोने का,
नाचो नाच नाच ना, नाच ना. ए वहिनी नाच. आ कडक कडक नाचो. ये जा पटकन, आवर होशील ले. नाही ओ हो वहिनी बघ किती सुसाट आले. चला आपली ताई बाद झालेली आहे. चला विजेता झालेली आहे प्रथम पारितोषिक.
तिला राग आला वाटतं. चला तीन नंबर आहेत. चला परत एकदा वापस एकदा चान्स आहे, सगळ्यांना चान्स भेटले. बक्षीस आहे, बक्षीस आहे. थांबा, पहिला बक्षीस थांबा, पहिला बक्षीस आईच्या शुभ हस्ते. ए नको असं नाही, जिंकलेस तू, असं नको करू, जिंकलेस. घे आई दे, आई दे.
चला काही चार वाजलेत, आता मस्त सर्व पॅक केले. इथल्या काढते ट्रस, हे बघा बंटन इथल्या
हे फोकस याच्यावर फोकस असतं ना?
नाही ट्रस्ट या तर टेम्पो मध्येच हो पुरं होता इथं.
नाही नाही, रेडी होत्या. टेम्पो टाकला तुम्हाला माहित आहे? मग
हा नाही नाही पाठी होता, पाठी होता.
लास्टला टाकला सगळं टाकल्यानंतर. हो माहित आहे.
आता अख्खा सेटअप भरायचं
तू टेबल आण, तू टेबल आण रे. हे कवर घेतो पटापट सेटअप.
मस्त जा जागा बनवायला लागेल मागची. बाबा पाठीमागं बसलेलो तिघच जण. आता मस्त सेटअप एकदम नीटचे ॲज it is ठेवायचं आपल्याला.
वहिनी बी आहे बघ ना, वहिनीला बी दाखव.
तर चला पहिले तर सेटअप भरून घेऊ. चला काही चार वाजलेत, सेटअप वगैरे सर्व पॅक केले टेम्पोमध्ये आणि आता येऊ जाईल बस निघल आणि मग लगेच आपला टेम्पो पण निघल. बघा दाखवतो सेटअप सर्व भरले ॲज it is. आता मस्त जागा वगैरे केले, पहिले जागा बी नव्हती. आणि हा बघा किती मस्त डोंगर दिसतं. सकाळी दर्शन करून आलं खाली आहे बघा. तर चला सगळी साफसफाई केली, फक्त गुलाल खाली राहिले. तर चला चला काय जस्ट निघालोय, पाठी मागे बस आहे आणि आम्ही पुढे. आता कुठे आहे जितू? एक्सप्रेसला का? किती मिनिटात पोहोचू?
दोन दोन तास दोन अडीच.
दोन अडीच तास. हा झोपले आता, दुखतो डोका बिचाराचा, डोका दुखतो म्हणून तो कधीपासून झोपले. तर चला मस्त पैकी आता घाटा वगैरे येतील ते पण तुम्हाला दाखवता, प्लस टनल्स येतील ते पण दाखवता. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर चला चला गाईज, पहिला टनल लागले. टनलमध्ये मजाच वेगळी असते बघा. आज तरी गर्दी एक्सप्रेसला नाही तर इतकी सुसाट गाड्या असताना सत्तर ऐंशी स्पीडमध्ये.
झोप येते मला पण आता, डोका दुखतो माहिती आहे, उलटा फिरतोय. तर चला चला काही जस्ट पोहोचलोय. हे बघा आता सामान तसंच ठेवले, बाबा जाम कटाला आले सामान काढायला. हे बघा इथं पहिलेच चालले, बस तिथे थांबलं गणपती कारखान्याच्या इकडे. तर बघा आता टेम्पो आला, आलो आलो येतील सर्व. पहिले जाऊ आता यांची तर चाय वगैरे पिता. तर चला जाऊया, कंटाळा आला बसून बसून. खुर्चीवर तीन तास बसले, ढोरासारखा झोपले तरी उठ नाही. तर चला तर चला काय, रात्रीचे नऊ वाजले. कुठे जायचं? ते करायचं का ना का का चिल्ली. चला जाऊया कोलेगावामध्ये. ए कोलेगाव बोलता, गावात जाऊ चिल्ली आणायला. जेवण नाही केलं वाटतं
जितूस आला ना, जितूस.
का? हा तर चला. ते अजून इथंच असते, गेले नाही
दादा बोलतो सकाळच्या जाऊ,
सेटअप भरायला.
सेटअप घेऊन
हा मग तेच उद्या जाऊ मग. उद्या गाईस उद्या जाण्याची मॅच बघायला. मग ये घरात जातील तर
त्यांना सोडवायला लागला.
चला जाऊ आता, थंडी पण वाजता जा. चला चला गाईस गावात आल्या मस्त. आता चिली दिले दोन फुल चिल्ले, आता मस्त बनवेल तेव्हा. आता राईस झाल्या झाल्या लगेच आपली चिल्ली दोन फुल फटाफट, कारण आपला इथं जितू आहे एक आरामात खाईल. तर चला ऑर्डर जेव्हा आता ऑर्डर आता जाऊ घरी. तर मित्रांनो ekvira निघालेलो, तिथून काहीच खाल्लं नाही. तर आपण जाऊ आणि चिल्ली खाऊ. चला काय त्यांना आवडी भूक लागलेली. आता बघ खरा चांगला खरा चांगला त्या बाईला खोटं वाटतंय.
डिलीट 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 कर, डिलीट कर, खरं बोलतो, डिलीट कर.
तर का चल फटाफट. काय रे चल, पाणी वगैरे सर्व आणले.
भावा ती क्लिप, ती क्लिप डिलीट झाली तुझी, ती वाली आहे का मंदिराची?
जितूबाईची फुल सोय केले. नाही नाही डिलीट नाही होणार. ती मंदिराची बी टाकीन, आता ही पण टाकी.
हा हा, पेढेवाली.
आता हे ब्लॉग तर मस्त चिल्ली आहे, गरम गरम वाफा निघतात.
हा, काही पेढे खात होता पहिला.
तर चला खाऊन घे. चला काय जे पण जातील, यश भाई सर्व जातील, आपण पण जाऊ.
चल.
आपण आलतो इथं बॅग घ्यायला, पण मस्त दोन पीस खाले चिकनचे. तर आजचा ब्लॉग इथे सेंड करू. आता आपण पण जाऊ म्हणजे. तर चला आजचा ब्लॉग इथे सेंड करतोय. कोणाला आवडला असेल तर एक like करा, एक कॉमेंट करा, आणि आपल्या चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.